आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत बाजारपेठ बेमुदत बंद, व्यापारी संघाचा इशारा. परभणी व्यापारी पेठातील दगडफेकीसह जाळपोळीच्या घटनांमुळे मोठ्या प्रमाणावर झालेल्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करावेत व संबंधित व्यापाऱ्यांना प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी जिल्हा व्यापारी महासंघाने राज्य सरकारकडे केली असून जोपर्यंत मुआवजा मिळणार नाही व जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी या दोघा वरिष्ठ अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली होणार नाहीत तोपर्यंत बाजारपेठ बेमुदत बंद राहतील, असा इशारा दिला. बुधवारी सकाळपासून दुपारी उशिरापर्यंत व्यापारी पेठामधून घडलेल्या हिंसक घटनांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा व्यापारी महासंघाच्या वतीने आज दिनांक बारा डिसेंबर गुरुवार रोजी सकाळी छत्रपती शिवाजी चौकात व्यापक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यास हजारो व्यापारी उपस्थित होते. या संतप्त व्यापाऱ्यांनी दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या तोडफोड झाल्याच्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. संबंधित आरोपीविरुद्ध कठोर कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. त्याचबरोबर अकरा डिसेंबर रोजी संपूर्ण शहरात त्या घटनेच्या निषेधार्थ काही संघटनांनी पुकारलेल्या बंदच्या दरम्यान प्रशासनास निवेदन सादर करण्याचे निमित्त करून समाजकंटकांनी बाजारपेठामधून केलेल्या तुफान दगडफेकीसह जाळपोळीच्या घटनांचा तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत हाके, कार्याध्यक्ष नितीन वट्टमवार, कोषाध्यक्ष अशोक माटरा, जिल्हा केमिस्ट ड्रगिस्ट संघटनेचे अध्यक्ष संजय मंत्री, बाळकृष्ण गिराम आदींनी मार्गदर्शन करून बाजारपेठ बेमुदत बंद ठेवण्याचे आवाहन केले. खासदार संजय जाधव व खासदार फौजिया खान यांनी केलेला वक्तव्य तेढ निर्माण करणारा, आमदार बोर्डीकर यांचा आरोप. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरातील भारतीय संविधानाच्या अवमानासह दुसऱ्या दिवशी घडलेल्या हिंसाचाराला सकल हिंदू समाज जबाबदार असल्याचे खासदार संजय जाधव आणि खासदार फौजिया खान यांनी केले वक्तव्य दुर्दैवी आहे, जातीय तेढ निर्माण करणारे आहे. यामुळे या दोघांवर सखोल चौकशी करीत तत्काळ गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या नवनियुक्त आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी आज दिनांक बारा डिसेंबर गुरुवार रोजी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून केली. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मानवी हक्क दिनी दहा डिसेंबरला परभणी जिल्हाभरात सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चे काढण्यात आले. हे मूक मोर्चे अत्यंत शांततेत व सुरळीतपणे पार पडले. कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
परभणी शहरातील मोर्चाचा समारोप दुपारी साडेबारा वाजता झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या अवमानाची घटना सायंकाळी घडली. ते कृत्य करणाऱ्या आरोपीला प्रत्यक्षदर्शींनी ताब्यात घेतले. पोलिसांनी लगेच अटकही केली. या घटनेनंतर जमावाने रोष व्यक्त केल्यानंतर व्यापाऱ्यांनीही समाज बांधवांच्या भावना ओळखून बाजारपेठा बंद केल्या. बुधवारी दुसऱ्या दिवशी पुकारलेल्या बंदलाही व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळपासून बंद शांततेत सुरू होता. मात्र दुपारनंतर काही समाजकंटकांनी जाणीवपूर्वक दगडफेक, जाळपोळ करून हिंसाचार घडवला, असे आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी नमूद केले. घडलेली घटना निंदनीय आहे, असे स्पष्ट करतेवेळी आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांनी खासदार संजय जाधव आणि खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांना घटनेबाबत जाणीवपूर्वक दोन्ही घटनेसंदर्भात केलेले वक्तव्य हे निश्चित निषेधार्ह आहे, जातीय तेढ वाढविणारे आहे, असा आरोप केला. सकल हिंदू समाजाचा मोर्चा यशस्वी झाल्याचे या दोघांना कदाचित देखवले नाही, म्हणून त्यांनी याकडे बोट दाखविल्याचा आरोप आमदार बोर्डीकर यांनी केला. पत्रकार परिषदेत डॉक्टर केदार खटिंग, भाजपा महानगर अध्यक्ष राजेश देशमुख, सुरेश भुमरे, मंगल मुदगलकर, आनंद बनसोडे, बाळासाहेब भालेराव यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात मस्साजोग गावचे सरपंच व मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते संतोष अण्णा देशमुख यांचे अपहरण करून जीवन संपविण्यात आला होता. यातील सर्व आरोपींना अटक करून खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून तत्काळ फाशी देण्याची मागणी सकल मराठा समाज जिंतूर तालुक्याच्या वतीने आज दिनांक बारा डिसेंबर गुरुवार रोजी जिंतूर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. सकल मराठा समाजाने दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की मागील काही दिवसापासून मराठा समाजातील प्रतिष्ठित लोकांना टार्गेट करून धमकी देणे, मारहाण करणे असे प्रकार चालू आहेत. यातच केज तालुक्यातील मस्साजोग गावचे तरुण सरपंच व मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते संतोष अण्णा देशमुख यांचे अपहरण करून अमानुषपणे मारहाण करत घडलेला प्रकार अतिशय निंदनीय असून लोकशाहीला काळीमा फासणारा आहे, म्हणून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. घटनेतील सर्व आरोपींना अटक करावी, प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी, खटला फास्टट्रॅक कोर्टात चालविण्यात यावा, घटनेचे साक्षीदार यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे आदी मागण्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदरील निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर सकल मराठा समाजातील तरुणांच्या स्वाक्षऱ्या आहे.
शिवसेना नेते आनंद भरोसे यांच्याकडून नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांना आर्थिक मदत. बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी पुकारण्यात आलेल्या परभणी बंदमध्ये परभणी शहरातील व्यापाऱ्यांच्या दुकानांची तोडफोड करण्यात आली. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाचा अवमान करण्यात आल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच पुकारण्यात आलेल्या बंदमध्ये व्यापाऱ्यांकडून शहरातील संपूर्ण बाजारपेठ ही बंद होती. काही समाजकंटकांनी बाजारपेठ फोडण्याचं काम केले. बंद दरम्यान व्यापाऱ्यांच्या प्रतिष्ठाने मोठे नुकसान करण्यात आले. तसेच विद्युत मीटर, सी सी टी व्ही, दुकानावरील फलक यांचाही तोडफोड करण्यात आली. शिवसेना नेते आनंद भरोसे यांनी शिवसेनेच्या वतीने नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांना आर्थिक मदत करत व्यापारी पेठातील दगडफेकीसह जाळपोटी घटनांची मोठ्या प्रमाणावर झालेल्या नुकसानीची तत्काळ पंचनामे करावेत व संबंधित व्यापाऱ्यांना प्रशासनाने मुआवजा वितरित करावा अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. मानवत शहरातील मुस्लिम धर्मगुरू मुफ्ती मोहम्मद इसाक साहब यांचे निधन. मानवत शहरातील मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ धर्मगुरू मुफ्ती मोहम्मद इसाक साहब यांचे अल्पशा आजाराने दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय शहाऐंशी वर्ष होते. मानवत शहरातील ज्येष्ठ धर्मगुरू मुफ्ती मोहम्मद इसाक साहब यांनी सन एकोणीसशे बहात्तरमध्ये उत्तर प्रदेश येथील दारुल उलूम देवबंद येथून मुफ्तीची सनद प्राप्त केली होती. मानवत शहरातील प्रत्येक समाजासोबत अतिशय मनमिळाऊ स्वभावाने ते राहत होते. प्रत्येकाला आपला समजून ते मार्गदर्शनही करायचे. प्रत्येकाची समस्या जाणून समस्या दूर करायचे. शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नेहमी त्यांचे प्रयत्न असायचे. हिंदू मुस्लिम एकतेचे ते प्रणेते होते. मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी यासाठी ते नेहमी प्रवृत्त करत होते. हज यात्रेकरूंना त्यांचे विशेष मार्गदर्शन असायचे. पूर्ण जीवनामध्ये त्यांनी स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिले व लोकांना स्व स्वच्छतेबाबत वेळोवेळी ते सांगत असे. प्रत्येक सम रमजान ईद असो किंवा बकरीद ईद असो, सर्वांना त्यांचे मार्गदर्शन राहायचे. आपले पूर्ण जीवन त्यांनी अगदी साध्या पद्धतीने व्यतीत केले. त्यांचे दफनविधी आज दिनांक बारा डिसेंबर गुरुवार रोजी मानवत शहरातील बडा कब्रस्तान येथे सकाळी साडे अकरा वाजता नमाजे जनाजा पठण करण्यात आली. मुफ्ती इसाक साहब यांच्या अंतिम यात्रेत हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या जनसमुदायाने जड करणाने दफनविधी मोठा कब्रस्तान येथे करण्यात आला. त्यांची नमाजे जनाजा नांदेड शहरातील हजरत मुफ्ती खलीलुर रहमान साहब यांनी पठण केली.
परभणी शहरातील घटनेचा मुस्लिम विकास परिषदतर्फे निषेध. परभणी येथील घटनेचा मुस्लिम विकास परिषदतर्फे जाहीर निषेध करण्यात आला. परभणी शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अवमान एका माथेफिरू व्यक्तीने केल्याबद्दल या घटनेचा मुस्लिम विकास परिषदतर्फे निषेध करून दोषी व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी मुस्लिम विकास परिषद महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अब्दुल सत्तार इनामदार यांनी केली आहे. छत्तीसगड येथील बेसबॉल क्रीडा स्पर्धेसाठी विठ्ठल बोरसेची निवड. भारतीय शालेय खेळ महासंघाच्या वतीने अडुसष्टव्या बेसबॉल चौदा वर्ष मुले राष्ट्रीय स्पर्धेचे आयोजन छत्तीसगड बिलासपूर येथे दिनांक एकोणीस ते बावीस डिसेंबर दरम्यान करण्यात आले असून या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचा संघ सहभागी होणार आहे. महाराष्ट्र संघाचा नेतृत्व सेलू शहरातील नूतन विद्यालयाचा विठ्ठल अजयकुमार बोरसे हा खेळाडू करणार आहे. हा संघ नांदेड येथे झालेल्या राज्य बेसबॉल स्पर्धेतून निवडण्यात आला आहे. या यशाबद्दल नूतन विद्यालय शिक्षण संस्था अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया, उपाध्यक्ष डी के देशपांडे, सचिव डॉक्टर व्ही के कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, जयकुमार टेंबरे, संजय मुंडे, सुरेश नाटकर, मुख्याध्यापक संतोष पाटील, किरण देशपांडे, रोहिदास मोगल, क्रीडा विभाग प्रमुख गणेश माडवे सर, चेतन पानझाडेसह सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले. नवनियुक्त आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांचा सत्कार. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांची विधानसभा सदस्यपदी निवड झाली. त्यानिमित्त आज दिनांक बारा डिसेंबर गुरुवार रोजी आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांच्या परभणी शहरातील निवासस्थानी भेट घेऊन शुभेच्छा देण्यात आले. यावेळी सुंदर चव्हाण, प्रकाश दाभाडे, विनायक दाभाडे, मंचक खंडागडे, लिंबाजी खंडागडे, गणेश दाभाडे, काशीनाथ राऊत यांची उपस्थिती होती. विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांची परभणीत व्यापारीसोबत चर्चा. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या अवमान घटनेच्या निषेधार्थ पुकारलेल्या बंद दरम्यान समाजकंटकांनी केलेल्या दगडफेकीसह जाळपोळीच्या दुर्दैवी घटनाचाही चिंताजनक आहेत, असे नमूद करीत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सर्व व्यापाऱ्यांना या नुकसानीचा मुआवजा मिळावा या दृष्टीने विरोधी पक्षनेता या नात्याने आपण सर्वतोपरी पाठपुरावा करू, असे ठोस आश्वासन दिले. मंगळवार आणि बुधवारच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेते दानवे यांनी आज दिनांक बारा डिसेंबर गुरुवार रोजी दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व्यापाऱ्यांना भेट दिल्या. स्टेशन रोड व विसावा कॉर्नर भागातील दगडफेकीसह जाळपोळीच्या घटनेतील व्यापाऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करीत अंदाज घेतला. त्यापाठोपाठ स्टेशन रस्त्यावरून Narayan Chal corner, R R tower, Chhatrapati Shivaji Chowk, Subhash road, शिवाजी रोड तसेच गुजरी बाजारसह गांधी पार्क व अष्टभुजा चौकातील दुकानासह बोर्ड, काचेच्या तावदानासह अन्य वस्तू, दुचाकी, तीनचाकी वाहनांच्या तोडफोडीसह जाळपोळीच्या घटनांची पाहणी केली. तेथून जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सूर्यकांत हाके, कार्याध्यक्ष नितीन वट्टमवार, कोषाध्यक्ष अशोक माटरा यांच्यासह अन्य पदाधिकारी व प्रतिष्ठित व्यापाऱ्याबरोबर एक बैठकीद्वारे चर्चा केली. घटनाक्रम, त्यातील घडामोडी, व्यापाऱ्यांचे नुकसान, पोलीस प्रशासनाची बघ्यांची भूमिका, जिल्हा प्रशासनाची निष्क्रियता सह सर्व सामान्य व्यापाऱ्यातील भीतीदायक स्थितीचाही मागोवा घेतला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल कदम, डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद देशमुख, रवी पतंगे, प्रशांत ठाकूर, अनिल डहाडे यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नुकसानीच्या पंचनाम्याची कारवाई सुरू. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या अवमानाच्या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी झालेल्या आंदोलनात अनेक व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. या अनुषंगाने आज व्यापारी महासंघाने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना निवेदन देऊन झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची विनंती केली होती. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात व्यापाऱ्यासोबत बैठक पार पडली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आंदोलनातील नुकसानीचे पंचनामे तत्काळ करण्याची सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिली असल्याचे यावेळी सांगितले. परभणी शहरात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने आठ पथके गठीत केलेली असून सदर पथक व्यापारी व व्यावसायिक यांच्या नुकसानीचे सविस्तर पंचनामे करणार आहेत. पंचनाम्याची कारवाई आज सकाळी सुरू झाली असून सुमारे तीस टक्के पंचनामे पूर्ण झाले आहेत व उर्वरित पंचनामे दोन दिवसात पूर्ण होणार आहेत. त्यामुळे व्यापारी वर्गाने कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, तसेच पंचनामे करण्यासाठी येणाऱ्या पथकास सहकार्य करून शहरात शांतता ठेवावी, असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी यावेळी केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.